Sudhakar Budgujar यांची आता पक्षातून हकालपट्टी झाली आहे. पक्षविरोधी कृतीमुळे बडगुजर यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. बडगुजरांनी जाहीररित्या आपली नाराजी बोलून दाखवली होती आणि uddhav thackeray यांच्या आदेशानंतर आता हकालपट्टीचीही कारवाई झाली आहे. सुधाकर बडगुजर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये नाराज असल्याचं समोर आलेलं होतं आणि पक्ष संघटनेत बदल करताना बडगुजर यांना विचारात घेतलेलं नसल्याचा आरोप त्यांनी केलेला होता. तर बडगुजर यांच्यासह दहा ते बारा जण नाराज असल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर आज नाशिकच्या शिवसेना UBT पक्षानं पत्रकार परिषद घेतली आणि पक्षामध्ये कोणतीही नाराजी नाही असं या माध्यमातून सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेनंतर काही वेळातच बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी केल्याचं समोर आलं. पक्षविरोधी कृतीमुळे uddhav thackeray आणि संजय राऊतांचे फोन आल्यानंतर बडगुजर यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे.
आज आत्ताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आलेलं आहे.
Zee चोवीस तास.